तुका म्हणे मायबापे अवघी देवाची रूपे ध्यानात असू द्या. आई बाप एका ताराजूत टाका आणि देवाला एका ताराजूत टाका, दोन्हीचं तागडं समान भरणार ध्यानात असू द्या. एवढी आई बापाची ताकद मोठी, पण आपल्याला कळत नाही. आपण सहज म्हणतो आमच्या आईला अजिबात अक्कल नाही, सहज म्हणतो ना आपण, सहज म्हणतो नाही, पण ध्यानात असू द्या. ए तिला जर अक्कल नसती ना, अक्कल नसती ना, तिनं सगळ्या शरीराचा नाजूक भाग डोळा आहे डोळा. तिला जर अक्कल नसती ना, तिने काजळ असं डोळ्याला इजा न होता रोज घालत होती रोज. तिला अक्कल नसती ना, तिने अख्खी डबीच दाबली असती डोळ्यात. तिला अक्कल नाही, सहज म्हणतो. आपले वडील थकलेले आहेत घरात, वडील जर घरात थकलेले असतील ना, त्यांचा असा हात थरथर कापत असेल, पाणी हातात दिलं तर सांडलं, चिडू नका त्यांच्यावर, तुम्ही चिडू नका, कारण त्यांनी आपलं बालपण सहन केलंय, आपण त्यांचं म्हातारपण सहन करण्याची आपली जबाबदारी ध्यानात असू द्या. कारण आपला बाप आयुष्यामध्ये आपल्यासाठी एकटा लागला, एकटा, दारिद्र्या सगळं, गरिबी सगळं, ऊन वारा पाऊस, माझी लेकरं उपाशी मरू नये. मग आपल्या बापाने अख्खं आयुष्य झिजावलंय, आयुष्य. मग आता तो थकलाय, आपला बाप आता थकलाय, आणि आपण तो वट्यावर बसला ना, आपण बाहेर चाललोय, त्याने हाक मारली ना हाक, त्या आवाज बंद करा, त्या आवाज बंद करा राव, नाही तर थांबू तरी कीर्तन जेवून घ्या म्हणा आधी, कारण जेवाय परत मिळणार नाही ना. स्टेटसवाली लावा बाहेर व्हायचं 10 मिनिटं. ए आपल्या बापाने सगळं सहन केलंय आपल्यासाठी, मग त्यांनीच आपल्याला बाहेर आल्यानंतर हाक मारले ना, तो थकलेला बिचारा, हाक मारली ना, पुढं जाऊ नका, माघारी या. तो काय म्हणतो ते नीट ऐका. तो आता थकलाय, त्याचं नियंत्रण सुटलंय, तो दिवसातनं 4 वेळा एकच गोष्ट तुम्हाला सांगेल, पोरांनो असं करा, पोरांनो तसं करा, तिथं लोक फसवतेली, ऐका. ते ऐकल्यानंतर चिडू नका त्याच्यावर, ऐकून घ्या, कारण तो तुम्हालाच का सांगतोय, तो निस्वार्थी प्रेम करतो तुमच्यावर म्हणून सांगतोय, दुसऱ्याला का सांगत नाही. उरामधी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी, झिजू झिजू संसाराचा गाळा हाकला, फटामधी हसू जरी कणा वाकला, घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. राजानो, ज्याला हात नाही ना त्याला जाऊन विचारा, हात नसलेला काय दुःख असतं. ज्याला डोळा नाही जाऊन त्याला भेटा आणि डोळा नसलेल्याचं काय दुःख विचारा. आणि ज्याला आई किंवा बाप नाही ना त्यांना जाऊन भेटा, आई किंवा बाप नसल्यावर किती मोठं दुःख असतं. भाग्यवान आहात, भाग्यवान आहात, ज्याचे आई बाप जिवंत आहे ना, तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही राजांनो. एकटा लागला, एकटा आपल्याला उपाशी झोपून दिलं नाही, फाटकी कपडे घातली, आपल्याला उघडं फिरून दिलं नाही आपल्या बापाने. तो अनवाणी फिरलाय, आपल्याला बिना चप्पलच्या शाळेत कधी पाठवलं नाही. हा बाप आहे, ध्यानात असू द्या. आयुष्यभर तो नशिबाशी झटला आपला बाप, आयुष्यभर तो नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला, नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला, दारिद्र्याच्या जखमा कष्टाने शिवत राहिला, तळहाताचा पाळणा करून संसार पेलविला, संसार पेलविला. उन्हावार पावसात कधी नाही थकला, उन्हावार पावसात कधी नाही थकला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. काया शरीरात घाम जिरवीत राहिला, काया शरीरात घाम जिरवीत राहिला, नेहमी पोटावरती हात फिरवीत राहिला, फाटल्या चपलीला घाली. ऐका, आपल्या बापाने काय केले? त्यांनी चप्पल घातली नाही पायात, तो अनवाणी फिरलाय, पण आपल्याला बिना चप्पलचं फिरून दिलं नाही. फाटल्या चपलीला घाली सुतळी बांधून या, सुतळी बांधून या, भुकेचा बांध त्याचा कधी नाही फुटला, भुकेचा बांध त्याचा कधी नाही फुटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी हा बाप आहे राजा. ज्याचा बाप जिवंत आहे ना त्याला आत्ता मिठी मारून द्या आत्ता. आणि ज्याची आई जिवंत आहे ना तिच्या मांडीवरती आत्ता डोकं ठेवून झोपा आत्ता. ते जाणारच बिचारे, ते थांबणार नाही, पण त्यांच्या मरणाची वाट बघू नका राजांनो. ते गेले ना परत ती मिठी तुम्हाला कधीच मिळू शकत नाही, आणि आई गेली ना ती मांडी तुम्हाला कधीच मिळू शकत नाही. ह्या दोघांची सेवा करा. आणि जर जर लिहून घ्या वाक्य घेऊन, माझा आवाज मला कळत नाही तुमच्यापर्यंत येतोय का नाही, पण जर माझं वाक्य तुमच्या कानावर येत असलं ना, आपल्या वागण्यामुळे जर आपल्या आईच्या किंवा बापाच्या डोळ्यात पाणी आलं ना, किडं पडून मरणार तुम्ही, किडं पडून ध्यानात असू द्या. ए लिहून घ्या लिहून, कारण एक वडील द्यायच्या चरिती तायनाम धर्म ठेवती आणि हे रतेची अनुस्थिती सामान्य सकल ध्यानात असू द्या. तो देव आहे, देव कधीच माफ करत नाही, ध्यानात असू द्या. सगळ्या सुनांना सांगतो, सगळ्या सुनांना, सगळ्या सुनांना सांगतो, तुम्ही आता कोणाची तरी सून आहे ना, कोणाची तरी सून आहे ना आता, लय दिवसासाठी नाही ना, लय दिवसासाठी नाही, फक्त 25 वर्षासाठी तुम्ही कोणाची तरी सून आहे, ध्यानात असू द्या. 25 वर्षानंतर तुम्ही सुद्धा कोणाची तरी सासू होणार आहे. त्यामुळे आता बहीण ताब्यात असल्यामुळे लय हुरळून जाऊ नका, हुरळून जाऊ नका. जर तुमच्या वागण्यामुळे तुमच्या सासूच्या डोळ्यात पाणी आलं ना, तो देव आहे, ध्यानात असू द्या. केले कर्म झाले
तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले, उपजले मेले ऐसे केले, उपजले मेले ऐसे केले.
केले कर्म झाले तेची भोगाले, केले कर्म झाले तेची भोगाले,
उपजले मेले ऐसे केले, उपजले मेले ऐसे केले.
ए राजानो, बायको लय प्रेम करा, बायको लय प्रेम करा, आपल्याशिवाय तिच्यावर प्रेम करणार कोण आहे? पण बायकोवरती प्रेम करत असताना आईच्या डोळ्यातनं पाणी येऊन देऊ नका राजानं, ध्यानात असू द्या. दोन्ही दाजींना सांगतोय, दोन्ही दाजींना, दोन्ही दाजींना सांगतोय, माझ्या बहिणीचं आहेत त्या, माझ्या बहिणीचं आहेत, पण तुमच्या आईचा जोडीदार निघून गेलेला आहे आयुष्यातनं, एकटी बिचारी आयुष्याचा जोडीदार निघून रोज उभं वारं सुटत असेल, दुःख सांगायचं कुणापाशी? तुमच्या दोघांची जबाबदारी एकच, संध्याकाळी घरी आल्यानंतर बायकोला विचारायचं, आई जेवली का, आई जेवली का तर मला जेवाय वाढ. आई जेवली नसती ना उठायचं ताटवणं बाजूला, आणि आई जेवल्यावर तुम्ही जेवा, देवाच्या बापाची ताकद नाही तुमचं वाईट करायची, देवाच्या बापाची.
हे जोडीदार निघून गेला बिचारीचा. काय अपेक्षा करत नाही, तुम्ही सुखा राहा एवढीच अपेक्षा करते. हाच परमार्थ आहे आणि हाच परमार्थ कडला न्यायच्या ध्यानात असू द्या. आणि तुकोबाराय सांगतात, तुकोबाराय आयुष्यात परमार्थ केला, चार मुक्त्या मिळाल्या मला. आता इथलं पुढचं सगळं दिवस माझं खेळीमेळी जाणार अभंग शेवटचं.
तुका म्हणे मुक्ते परमेले नुवा. आवाज आवाज. तुका म्हणे मुक्ते परमेले नुवा.
फुलं वाटा, फुलं फुलं वाटा.
आता दिवस चारे गेले, आता दिवस चारे गेले गेले, आता लेखे पावलो विठावा, आता लेखे पावलो विठावा, गुंतली धावा कृष्णे
कोणतरी
गुंतलिया गुंतलिया धावा कृष्णे आता पावलो विठावा, आता पावलो विठावा, पावलो विठावा. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम
राम तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
या ठिकाणी सेवा संपले. पुन्हा एकदा कैलासवासी प्रल्हाद लक्ष्मणराव जगताप तात्या हे बरोबर गेल्या वर्षी याच दिवशी त्यांनी आपल्या पत्नीचा मुलांचा, मुलीचा, सुनांचा, नातवंडाचा, आपतेष्टाचा, नातेवाईचा, पाहुण्यांचा, सगळे सोयऱ्यांचा सर्वांचा निरोप घेतला. हे लोकीची यात्रा संपवली, मृत्यू लोकीची यात्रा संपवली. त्या दिवशीपासून या जगताप परिवारावरती जो तात्यांच्या जाण्याचा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, आपण सर्वजण या परिवारावरती मनापासून प्रेम करणारे त्यांचे आपतेष्ट नातेवाईक, पाहुणे, सगळे सोयरे सर्वजण या परिवाराच्या दुःखामध्ये सहभागी झालात. आपल्या सहभागामुळं या परिवाराला डोंगरा एवढं मोठं दुःख पचवण्याची शक्ती मिळाली, ऊर्जा मिळाली आणि बरोबर एक वर्षानंतर आपल्या कुटुंबाचा आधारवड असलेले तात्या यांच्या ऋणातून उतराव येण्यासाठी त्यांच्या परिवाराने म्हणजे त्यांच्या आयुष्यात आल्यानंतर त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत खांद्याला खांद्याला लावून साथ देणारी त्यांची सुविद्य पत्नी श्रीमती पुष्पाताई प्रल्हादराव जगताप, त्याचबरोबर त्यांचे चिरंजीव नितीन प्रल्हादराव जगताप, त्याचबरोबर विश्वास प्रल्हादराव जगताप, त्यांच्या कन्या आदरणीय सौभाग्यवती स्वातीताई संदीप रणवरे या परिवाराने तात्यांच्या ऋणातून उतराई होण्यासाठी त्यांचा प्रथम पुण्यस्मरण सोहळा आयोजित केला आणि त्यानिमित्त कीर्तन सेवेचं आयोजन केलं. ही कीर्तनरूपी सेवा माझ्या वाट्याने सेवा संपन्न करत असताना मला साथ देणारे वारकरी शिष्य संस्था सगळ्या गोड साथ दिले, सर्वांचे चरण नतमस्तक होतो. त्याचबरोबर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पांडुरंग महाराज शिंदे, मृदंग सम्राट हरिभक्तपरायण पांडुरंग महाराज शिंदे, आपण गोड साथ दिली, तुमचे चरण नतमस्तक होतो. त्याचबरोबर गायनाचार्य हरिभक्तपरायण सागर महाराज गोड साथ दिले बाबा, तुमच्या चरण नतमस्तक होतो. त्याचबरोबर हरिभक्तपरायण कपिल महाराज चव्हाण आपण गोड साथ दिली, तुमच्या चरण नतमस्तक होतो. त्याचबरोबर ही झालेली सेवा, ही सेवा संपन्न करत असताना जेवढं काय बरोबर आलं असेल ते महत्त्वाचं आहे. जे काय बरोबर आलं असेल ते माझ्या बरोबर हे संतवीर युवक मित्र बंडा महाराज खराडकर त्यांनी दिलेले आशीर्वाद. जे काय चुकीचं बोललं असेल, अपशब्द बोलला असेल, भावनेच्या भारत माझ्याकडून कुणाचं अंतःकरण दुखावणारं वक्तव्य जर गेलं असेल तर तो दोष मात्र माझ्या अल्पमतेचा समजून झालेल्या चुका तुम्ही पदरात घ्यायला अपेक्षा व्यक्त करतो आणि झालेली सेवा तुम्हाला सर्व मायबापांची चरणी समर्पित करून या ठिकाणी सेवेला पूर्ण विराम देतो. घरात
घरातील सर्वजण फोटो बशी एक अभंग होईल, अभंग झाल्यानंतर पुंडलिक वरदा विठ्ठल होईल आणि नंतर फुलं टाकायचे सर्वांनी.
फोटो बशी घरात.
विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय आपुले आम्ही जात तुम्ही कृपा सुद्यावी सकळा वाड वेळ झाला उभा पांडुरंग अंधकार मिठो आम्हाचे पावना वाड वेळ झाला उभा पांडुरंग.